नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. होमगार्ड भरती विद्यार्थी मित्रांनो निघालेली आहे. जागा विद्यार्थी मित्रांनो दहा हजार दोनशे पंच्याऐंशी जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की परीक्षा फी विद्यार्थी मित्रांनो फक्त शंभर रुपये आहे. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, जी आर बघू शकता. ओके, आणि वयोमर्यादा ज्यांचं वय विद्यार्थी मित्रांनो वीस ते पंचेचाळीस वयापर्यंत जे असतील आणि बारावी झाली असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना चांगली सुवर्णसंधी आहे. तर इथं बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला चो चोवीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी ही लास्ट डेट आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघू शकता इथं. तर विद्यार्थी मित्रांनो वीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या मुलांना फॉर्म भरता येणार आहे. फक्त बारावी पास, जे काही माजी सैनिक असतील त्यांना दहावी आहे. आणि उंची सगळ्यात महत्त्वाची आहे, उंची मुलांची एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि मुलींची एकशे बावन्न. ओके, उंची खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. होमगार्डची संधी आहे, पंचवीस हजारच्या पुढे पगार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की पहिल्यांदा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचं फिजिकल असणार आहे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं फिजिकल कसं आहे बघू शकता. तीस वयापर्यंत जर तुमचं विद्यार्थी मित्रांनो वय जर असेल तर सोळाशे मीटर सहा मिनिटात मारायचं आहे. तीस ते चाळीसपर्यंत तुमचं वय असेल तर सात मिनिटात सोळाशे मारायचं आहे. चाळीस ते पंचेचाळीस वयापर्यंत असेल तर सोळाशे आठ मिनिटात मारायचं आहे. ओके, माजी सैनिकांना विद्यार्थी मित्रांनो दहा मिनिटामध्ये मारायचं आहे. ओके, त्यानंतर मुलींचं बघू शकता, तीस वर्षाच्या आत जर मुलगीचं वय असेल तर आठ मिनिटात सोळाशे मारायचं आहे. तीस ते चाळीसमध्ये असेल तर नऊ मिनिटामध्ये. त्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस व त्याच्यामध्ये वय असेल तर सोळाशे आणि जे काय माजी सैनिक वगैरे असतील तर त्यांना बारा मिनिटामध्ये सोळाशे मारायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सोळाशे झाल्यानंतर तर विद्यार्थी मित्रांनो सोळाशे झाल्यानंतर लेखी परीक्षा असणार आहे. ओके ओके सोळाशे मीटर झाल्यानंतर रिटर्न टेस्ट तुमची होणार आहे. रिटर्न टेस्ट विद्यार्थी मित्रांनो जे काही ओके जी के असणार आहे, ओके मॅथ्स असणार आहे, ओके गणित, त्यानंतर बुद्धिमत्ता रिजनिंग असणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो हे सगळे जे काही सब्जेक्ट आहेत ऐंशी मार्काचा पेपर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ऐंशी मार्काचा पेपरमध्ये ज्याला जास्त मार्क आहेत ओके किंवा मेरिट लागणार याचं, आणि याचं लागल्यानंतर काय होणार आहे, मेडिकल होणार आहे. आणि मेडिकलनंतर विद्यार्थी मित्रांनो इथं दिलेलंच आहे त्यांनी. ओके, मेडिकलनंतर तुमचं जॉईनिंग होणार आहे. ओके, मेडिकलनंतर काय होणार आहे, जॉईनिंग होणार आहे. अप्लिकेशन फी सगळ्यात कमी आहे, त्यामुळं चांगली संधी आहे. ओके, बाकीच्या एक्झामला हजार हजार रुपये फी आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे होमगार्ड भरती आहे. ओके, सुरुवातीला पाच वर्षाच्या करारावरती तुम्हाला घेणार आहेत. ओके, आणि होमगार्ड भरती विद्यार्थी मित्रांनो दिल्ली, ओके इथं तुम्हाला सांगायचं राहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथं ही होमगार्ड भरती विद्यार्थी मित्रांनो director general of homeguard, okay ही दिल्ली पोलीसची होमगार्ड भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यामुळं काय अडचण नाही, ज्याला नोकरीची खूप संधी आहे.
चांगली संधी चालून आलेली आहे, नोकरीची गरज आहे, त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचाच आहे. ओके, शंभर रुपये फक्त फी आहे, फक्त फिजिकल पहिल्यांदा आहे, रिटर्न टेस्ट नंतर आहे, ऑल इंडियामध्ये ही भरती आहे. ओके, ॲप्लिकेशन बघू शकता, ही जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती दिलेलं आहे आणि हिंदीमध्ये पाहिजे असेल तर हिंदीमध्ये सुद्धा ही पी डी एफ सगळी आहे. ओके, आत्ताच विद्यार्थी मित्रांनो म्हणजे चोवीस तारखेपासून फॉर्म सुटलेले आहेत. नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. विद्या चांगली संधी आलेली आहे. आणि विद्यार्थी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा ग्रुपवरती. आणि आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. ओके, धन्यवाद.